NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. आज नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त यावल तालुक्यात जल्लोष. यावल तालुक्यात जागतिक आदिवासी दिनानिमित्त संपूर्ण शहरी भागासह ग्रामीण भागात जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने तालुक्यातील कोरपावली गावातील प्रथम नागरिक, सरपंच आणि उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षांचे पदाधिकारी, ग्रामविस्तार अधिकारी आणि गावातील सर्व ग्रामस्थ तसेच युवक यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून राकेश फेगडे यांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे जवळच असलेल्या महेलखेडी गावातील तडवी वाड्यात बिरसा मुंडा चौकाचे अनावरण करण्यात आले. मार्केट कमिटीचे चेअरमन राकेश फेगडे यांच्या हस्ते सदरील चौकाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळेस सर्व जाती, सर्व धर्मीय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावल आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात शासकीय पद्धतीने जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. तालुक्यातील तडवी भिल्ल यांनी एकत्र येऊन मोठ्या संख्येने वेगवेगळ्या वेशभूषेत पोशाख परिधान करून एक अनोखा उपक्रम दिसून आल्याचे चित्र दिसत होते. रॅलीचे आयोजन हे यावल येथे जाऊन संपूर्ण एकत्रित समूह तयार करून कार्यक्रमात सहभागी झाले.
खूप प्रयत्न केले आणि शेवटून तो लढा यशस्वी झाला. या लढ्यामध्ये बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे योगदान आहे. आजची नवीन पिढी यांच्यामार्फत आज आमच्या आदिवासी समाजाचे प्रेरक जे जनक आहेत, ज्यांनी आदिवासींचा लढा इंग्रजापासून तर स्वातंत्र्य मिळेपर्यंत शेवटपर्यंत आपली शहीदी, आपली कुर्बानी, आपलं बलिदान देऊन कंप्लीट केलेलं आहे. आणि त्यांच्या स्मरणार्थ आज आपल्या छोट्याशा कोरपावली गावामध्ये या आदिवासी क्रांती दिनाचा उत्सव आम्ही साजरा करीत आहोत. या निमित्तानं आज आपल्या यावल तालुक्याचे मार्केट कमिटीचे चेअरमन राकेश भाऊ वसंत फेगडे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.